आगरी सेना प्रमुख कामगार नेते राजाराम साळवी यांनी रामनवमी निमित्त कंपनीच्या गेटवर असलेल्या हनुमान मंदिरात श्रीफळ वाढवून सेंचुरी रेयॉन येथील कामगारांची व कंपनी व्यवस्थापन यांना सदिच्छा भेट दिली. त्यावेळी कामगारांच्या वतीने राजाराम साळवी यांचे जोरदार जल्लोषात स्वागत करण्यात आले. यावेळी राजाराम साळवी म्हणाले की गेली 36 वर्ष कामगार आमच्या सोबत आहेत. मधल्या काळामध्ये कामगार आमच्यापासून दुरावले होते, परंतु पुन्हा ते आमच्यासोबत आले आहेत. त्याबद्दल मला सार्थ अभिमान आहे. कामगारांच्या मागण्या आम्ही पूर्ण केलेल्या आहेत. त्यांच्या घरांचा प्रश्न, मुलांच्या नोकरीचा प्रश्न आमच्या युनियनच्या माध्यमातून आम्ही मार्गी लावलेला आहे, असेही साळवी म्हणाले.
द्याल.
कामगार माझे आजपासून नाही आहे, गेल्या 30 वर्षापासून माझ्याबरोबर कामगार आहे. काही असंतोष लोकांनी थोडंसं भडकवल्यामुळे थोडेसे बाजूला झाले होते आणि ते पुन्हा मला जॉईन झालेले आहेत, याचा मला सार्थ अभिमान आहे. तर 36 वर्ष कामगार युनियन आम्ही चालवली. त्यावेळेला सगळ्या त्यांच्या हक्काच्या मागण्या आम्ही मिळवून दिल्या, त्यांच्या घरादाराच्या व्यवस्था सोडून दिल्या आणि त्यांच्या मुलाबालांच्या करार केले की ह्या कंपनीत कामगाराबरोबर जर मुलगा देखील काम करेल, ही एक मोठी गोष्ट आम्ही करून ठेवली.